नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपण पाहणार आहोत, जानकी ऐश्वर्याला समजवत असते सगळ्यांची माफी माग, पण ती काही निबरगट्ट वाकायला तयार नसते. ती कुणाचीही माफी मागायला तयार नसते. ह्या गोष्टीतूनच तिला जानकी म्हणते, तुला खूप संध्या देऊन पाहिल्या पण तू त्या संधीच्या लायकीचीच नाही. तुला मी ह्या घरात आणलं होतं, इतक्या मानापानाने आणलं होतं, आता त्याच तितक्याच मानापानाने मी तुला तुझ्या घरी सोडवायला येणार आहे आणि तुला इतक्या संध्या देऊनही तू सुधरत नसल्यामुळेच मला असं वागावं लागते. त्यावेळेला ती अवंतिकाला खणा नारळाची ओटी घेऊन ये असं सांगते. मग अवंतिका देवघरात जाते. तोपर्यंत तू एकदा तरी सगळ्यांची माफी मागायला हवी, तुला एक संधी आहे असं ऐश्वर्याला जानकी सांगते, पण ती काही माग माफी मागत नाही. अवंतिका येते, खणा नारळाने भरलेलं ताट घेऊन येते आणि ते जानकीकडे देते. जानकी ते ताट घेते आणि ऐश्वर्याला सांगते, तुला आणलं जितक्या मानापानाने तितक्याच मानापानाने तुझी मी आज रवानगी करते. चल, तुला मी तुझ्या आईवडिलांच्या घरी नेऊन सोडते, तिथूनच तुला मी आणलेलं. मग ते निघाल्यावरती तिथे नानासाहेब म्हणतात, थांब जानकी, मलाही तुझ्यासोबत यायचं आहे, जुने हिशोब जरा चुकते करायचे आहे आणि मला त्यांच्याशी जरा बोलायचं पण आहे. इतक्यात ते ऋषिकेशलाही सांगतात की तू माझ्यासोबत चल. सुमित्रा म्हणते मला येऊ द्या, पण ते म्हणतात नाही, आज कोणीही कुठे यायचं नाही, सगळ्यांनी घरात थांबायचं, मी जाणार जानकी आणि ऋषिकेशला घेऊन, असं म्हणत ते जायला निघतात. ऐश्वर्या काही हालायला निबरगट्ट तयार नसते. तिला हाताला घेऊन जानकी निघते, पण ती चौकटीतच जाऊन बसते. त्यावेळेला जानकी म्हणते, तुला ह्या घरात माझ्या चौकटीने सुद्धा तुझी जागा दाखवून दिली, पाहिलीस ना तू काय कमवलं ह्या घरात, असं म्हणत तिला पुन्हा ती उठवते, हाताला धरते आणि फरफटत फरफटत घेऊन जात असते. सारंगला हे काही पाहवत नसतं, त्याचा रडकुंडीला चेहरा येतो. इकडे ऐश्वर्याचा फोन लागत नाही म्हणून सयाजीराव चिंतित असतात. तेव्हा त्यांची बायको कावेरी त्यांना म्हणते, आपण ऐश्वर्याच्या घरी जाऊन ऐश्वर्याला भेटूया का? माझा जीव आज खूप हुरहुर करतोय, का कुणास ठाऊक, मला फार भीती वाटते, काहीतरी होणार, काहीतरी झालंय असं नेहमी वाटतंय. आपण तिच्याकडे जाऊन तिला भेटून येऊया. त्याच वेळेला दारात नानासाहेब येतात. त्याची काही गरज नाही, तुमची मुलगी कायमची माहेरपणासाठी इथे आली आहे. त्यावेळेला कावेरी म्हणते, म्हणजे काय कावेरी? तितक्यात सयाजीराव शब्द बल पलटत म्हणतात, बघ नानासाहेब कितीतरी दिवसांनी आपल्या घरी आले, त्यांचा चहा पाण्याने चांगला मानपान कर, असं म्हणत ते तिला पाणी आण, चहा आण असं सांगू लागतात. नानासाहेब मात्र चिडलेले असतात. ते आत येतात आणि कावेरी वहिनींना सांगतात, तुमच्या पाण्याची आणि कशाचीच मला काही गरज नाही. जितका मानपान माझा व्हायचा होता तो तुमच्या मुलींनी केला आहे, त्यामुळे आता तुम्ही काही करू नका. आणि आतमध्ये येत जानकी ऐश्वर्याला धक्का देत तुमची मुलगी तुम्हालाच ठेवा असं सांगते. त्यावेळेला कावेरीला आणि सयाजीला काय होतं आहे कळतच नसतं. त्यावेळेला सयाजी म्हणतो, ही कुठली पद्धत? ऋषिकेश सांगतो, तुमचा तुमची मुलगी आमच्या घरात आम्ही जितक्या मानापानाने नेली तितक्याच मानापानाने तिला सोडायला आलो आहे. सयाजीराव विचारतात म्हणजे काय? तर तो सांगू लागतो, तुमची मुलगी म्हणजे कडू कडू कारल्याची बी आणि असलं बियाणं घरात ठेवल्याने काय होऊ शकतं हे शेतकऱ्याला तर चांगलंच माहिती आहे. त्यामुळे हे तुमचं कडू बियाणं तुम्हालाच ठेवा, आम्हाला ते कडू बियाणं आमच्या घरी पुन्हा न्यायचंच नाही. मग हा काय प्रकार? तेव्हा जानकी सांगू लागते की मी घरात लक्ष्मी म्हणून तुमच्या मुलीला घ्यायला आले होते, पण तुमची मुलगी त्या लायकीचीच नाही, ती अलक्ष्मी निघाली. अशा अलक्ष्मीला आम्ही आमच्या घरी नेणार नाही. जानकीचं बोलणं ऐकून सयाजीला चीड येत असते, पण जानकी सांगत असते, तुमची मुलगी कधीच आमच्या घरात प्रेमाने वागली नाही, नेहमीच ती आग ओकत राहिली, तिची लायकीच नाही आमच्या घरात येण्याची. तिला मानापानाने मी घेऊन गेले होते इथून, तशीच मी तिला इथे आणून सोडली. त्यावेळेला हा काय प्रकार? सयाजी चिडू लागतो. त्यावेळेला नाना बोलतात, तुझी मुलगी तुला वाटतं तशी घरात आमच्या राहिली नाही, उलटं ती आमच्या घरात आम्हाला आमच्या जीवावर सगळ्यांच्या जीवावर उठली. त्यावेळेला ना सयाजी म्हणतात, माझ्या मुलीकडनं चूक झाली असेल तिला पदरात घे. पण नानासाहेब म्हणतात, चूक नाही, तिने महापाप केले. जानकीही म्हणते, काका तुमची मुलगी इतकी साधी भोळी नाही हं, तिने आजपर्यंत आमच्या घरात सगळ्यांचं मन दुखवलं, सगळ्यांची नाती तोडली आणि ती जळताना खरा आहे. तिने आमच्या घराला कधीच सांभाळून घेतलं नाही, उलट आमच्या घरात विषच ओकत राहिली. आता तर सारंग भाऊजींनाही कळले ती चांगली नाही, त्यांनीही तिला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला. माझा भाऊ किती साधा भोळा होता, तुमच्यामुळे तुमच्या ह्या मुलीमुळे तोही किती बदलला, पण आता त्याचे डोळे उघडले आहे. त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, तुझी ही कपाळ करंटी मुलगी तुम्हालाच राहू द्या आणि तुम्हीच तिचा कायमचा सांभाळ करा. मग तिथे कावेरी त्यांना सगळ्यांना समजवते, भाऊजी माझा ऐका, मी सगळ्यां सगळ्या गोष्टींची माफी तुमच्याकडे मागते, मी हात जोडते, पण माझ्या मुलीला असं इकडे सोडू नका, टाकू नका. असं म्हणत ती नानासाहेबांची समजूत घालण्याचा प्रयत्न करते, पण नानासाहेब मात्र आता काहीही ऐकायला तयार नसतात. तेही कावेरी वहिनीने सांगतात, आत्ता काहीच नाही, आता विषयच संपला, तुमची मुलगी आम्ही आमच्या घरी नेणार नाही. त्यावेळेला सयाजीही मग चिडून म्हणतात, की तुम्ही माझ्या मुलीवरती असे कसे आरोप लावतात. नाना, तू तर तुझा उंचपुरा मुलगा मला दाखवला आणि त्याच्याशी लग्न लावल असं म्हणाला होता आणि लग्न लावलं तर कोणत्या त्या बुटक्या मुलाशी लावलं, तो टिंगू, असं म्हणत सारंगचा अपमान सयाजीराव करू लागतात. हे काही ऋषिकेशला मग आवडत नाही आणि ऋषिकेश सांगतो, तुमच्या मुलीचे गुन्हे जर मोजायला बसलो तर ते कितीतरी निघतील आणि इतक्या गुन्ह्यांनंतर त्या मुलीला तुमच्या आम्ही आमच्या घरात नाही तर कोर्टामध्ये जेव्हा खरं सांगायची वेळ आली तेव्हाच नानांनी खरं सांगितलं असतं तर तर ती मुलगी आज जेलमध्ये असते. जानकी म्हणते, मुलीचा बापाने सांभाळ करावा, तिच्या पाठीशी उभं राहावं, पण तुम्ही तुमच्या मुलीला कायमच पाठीशी राखत राहिलात आणि ह्या मुलीची पाठ राखण करण्याऐवजी तिला पाठीशी राखल्यामुळे ती चुकीची वागत राहिली. कावेरी नानासाहेबांना समजत असते की माझ्या मुलीचा असा तिरस्कार करू नका, पण नानासाहेब म्हणतात कोर्टात मी गप्प राहिलो कारण रणदिवेंचं नाव तिच्या पाठीशी होतं, पण आत्ता राहणार नाही, तिला मी माझ्या घरी कायमचं नेणारच नाही. इकडे सारंगची मात्र दुरावस्था झालेली असते. तो दारात बसून दाराकडेच पाहत बसलेला असतो. सगळेजण त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तो बिचारा खूपच मोठ्या धक्क्यात असतो. त्याची बायको अशी वागू शकते ह्या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसत नाही. अजूनही तो तिच्यावरच एकदम डोळे बंद करून विश्वास ठेवत असतो. त्यावेळेला आपण सारंगशी बोलायला हवं असं शर्वरीला वाटतं. मग सुमित्रा म्हणते, जर तो एवढ्यात बदलणार नसेल तर त्यानेही त्याच्या बायकोसोबत निघून गेलं तरी मला चालणार आहे. असं म्हटल्यानंतर सारंगला वाईट वाटतं. त्याची आई त्याला असं सांगते, तो वाईट वाटतंय म्हणून उभा तिथे उभा राहतो आणि सगळ्यांशी बोलण्याचा मग प्रयत्न सुरू करतो. सगळेजण त्याला समजवत असतात, पण तो म्हणतो अवंतिकाला आणि सुमी सौमित्रला, दादा वहिनी तुम्ही ना जशी कोर्टात केस जिंकलात ना तशी घरात पण जिंकला. बघा तुम्ही ऐश्वर्या सारंग रणदिवे यांना हरवलं आणि तुमच्या कोर्टात निकालही लागला, त्यांना घराच्या बाहेर काढण्यात आलं. सौमित्र त्याला समजवत असतो की तू खूप चुकीचा विचार करतोय, ती मुलगी खरंच चांगली नव्हती, तुला आम्ही याच्या आधीही सांगत होतो आणि आत्ताही तेच सांगतोय. पण तो मात्र काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तो म्हणतो, दादा तुला काय माहिती एखाद्या नवऱ्याला बायको जेव्हा फसवते तेव्हा काय वाटतं. तेव्हा शर्वरीचा नवराही त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो म्हणतो, दाजी तुम्हाला नसेल माहिती बायकोनी विश्वासघात केल्यावर नवऱ्याला कसं वाटतं, बायकोनी त्याच्या वडिलांना जिन्यावरनं ढकलल्यावरती कसं वाटतं हे तुम्हाला माहिती नाही आणि विश्वासघात केल्यावरती कसं वाटतं हे तुम्हाला माहीत नाही. ऐश्वर्या तर निघून गेली पण माझा विश्वासघात करून गेली. मी नेहमी तिची बाजू घेत राहिलो, तिच्या पाठीशी उभा राहिलो आणि तिने जे जे सांगितलं ते ते केलं. सारंग चिटिंग कर, सारंगने चिटिंग केली, दादा वहिनीच्या विरोधात जा, त्यांच्या विरोधात गेलो, तिने जसं जसं सांगितलं तसं तसं मी वागत राहिलो आणि तिने काय केलं तर माझा विश्वासघात केला.
आता गेली ती कायमची, ह्या घरातून कायमची निघून गेली, आता तुम्हाला सगळ्यांना बरं वाटतंय ना, असं म्हणत तो रडू लागतो. त्याला सौमित्र समजवायला जातो. त्यावेळेला तो त्याला म्हणतो, मला कोणीही आधार देण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हाला कुणालाही माहीत नाही विश्वासघात झाल्यावरती कसं वाटतं आणि तुम्ही मला आधार देऊन माझ्या मनाची समजूतही काढू नका. सगळेजण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, तू याच्यातनं सावर, ती मुलगी चांगली नव्हती, तुझ्याच्या लाय तुझ्या लायकीचीच नव्हती, ह्या गोष्टी तू समजून घे. पण सारंग मात्र अजूनही तिच्यावर मनापासून प्रेम करतो आणि ती वापस येईल अशी आशाही तो मनात धरतो. आणि तो म्हणतो, आता मी माझं जुनं आयुष्य शेती आणि शेती जसं होतं तसंच मी आता जगणार, असं म्हणत रडत रडत त्याच्या रूममध्ये तो निघून जातो. इकडे नानासाहेब आणि सयाजीमध्ये वाद चालू असतो. नानासाहेबांना सयाजी सांगतो, माझी मुलगी काही मला जड नाही, तो ती जळता निखारा असेल तर तो निखारा मी माझ्या तळहातावरती कायम आयुष्यभर जपून ठेवेल, असंही तो म्हणतो. आणि जा, तुमच्यासारख्या लोकांची माझ्या मुलीला गरज नाही, एकापेक्षा एक बडके असे छान छान नवरदेव मी इथे उभा करेल आणि तिचं दुसरं लग्नही लावेल. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, आमचा सारंग इतका चांगला दिलाचा माणूस, त्याला कधीही तुम्ही समजून घेतलं नाही आणि तो इतक्या मनाचा मोठा माणूस आहे हे तुम्हाला आत्ताही समजलेलं नाही, हे तुमचं दुर्भाग्य. आणि तुम्हाला जेव्हा ज्या दिवशी कळेल त्या दिवशी खूप उशीर झालेला असेल, असंही ऋषिकेश सांगत असतो. सयाजीराव, तुम्हाला काय वाटतं, तुमची मुलगी इतकी चांगली आहे, ती कुठल्याही घरात नांदण्याजोगी नाही, ना ती मुलगी म्हणून चांगली आहे ना कुणाच्या घरी जाऊन सून म्हणून वागण्याची लायकीची. नानासाहेब तर म्हणत्या, असला निखारा कोणी नेणारच नाही, मी नेला तर माझी चूक झाली, पण मी तो माझी चूक सुधारायला आलो, तुझी पोर तुलाच ठेव, असं म्हणत नाना त्याला चोख उत्तर देतात. कावेरीला मात्र वाईट वाटत असतं, ती त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते पण कोणीही काही ऐकत नाही. तिथून ते सगळेजण निघून जातात. त्यावेळेला जानकी थांबते. जानकी मग ऐश्वर्याशी बोलण्याचा प्रयत्न करते पण ऐश्वर्याच्या डोळ्याची पापणीही हलत नाही. त्यावेळेला कावेरी रडत असते. कावेरीची समजूत घालण्यासाठी जानकी त्यांना सांगू लागते, आई तू तुमचं मन मी समजू शकते, तुम्हाला खूप वाईट वाटते हेही मी समजू शकते, पण याला आता काही पर्याय नाही. तुमची मुलगी कधीच कुणाच्या घरात नांदण्याजोगी नाही हे सत्य तुम्हीही स्वीकारा. आणि एक आई म्हणून सगळ्यात जास्त तुम्हाला आणि सुमित्रा आईंना वाईट वाटते, कारण कुणालाही असं वाटत नाही की आपल्या मुलीचं किंवा मुलाचं वाईट व्हावं, त्यांचं घर तुटावं. खरं तर एक आई आपलं जेव्हा सून येते तेव्हा तिला असं वाटतं एक मैत्रीण माझ्या घरी यावी, तिने माझ्याशी नीट वागावं. आणि सून करते काय तर त्या मुलाला तिच्या पद्धतीने वळवते. आई तिचा महत्त्वाचा दागिना म्हणजे तिचा मुलगा त्या सुनेच्या हातात देते, पण ती सून तिच्या तिच्या पद्धतीने तो दागिना जुना म्हणून नवीन घडवते आणि आई ते सगळं डोळ्यांनी पाहत असते. तिच्या मनावर काय परिणाम होत असेल याचाही ती सून विचार करत नाही. खरं तर एक सासू काय विचार करते सून झाल्यानंतर, सून घरी आल्यानंतर, की ती मुलगी माझी मैत्रीण बनावी, आम्ही दोघीजणी हसून खेळून ह्या घरात राहावं. पण तुमच्या मुलींनी तसं काहीही केलं नाही.
ती उलट वागत राहिली, ती सारंग भाऊजींना बदलत होती. हे सगळं आमच्या आई पाहत होतात, त्यांना किती वाईट वाटत असेल याचा विचारही तिने कधी केला नाही. आणि प्रत्येक आईच्या मनाला अशा क्षणाला काय वाटतं हे एका शब्दात सांगताही येणार नाही. जेव्हा सुनेने एखाद्या ठिकाणी वागायचं असतं ना तेव्हा चांगलं वागायला हवं, सासूला मैत्रीण म्हणून सोबत घ्यायला हवं. पण यातली एकही गोष्ट ऐश्वर्याने केली नाही, ती नेहमी उलटच वागत राहिली. त्यावेळेला तिच्यासमोर जाऊन जानकी तिला म्हणते, तू खरं तर कुणाच्या घरी जाऊन वा नांदण्याच्या लायकीचीच नाही आणि तुला मी माझ्या घरात पुन्हा कधीही स्थान मिळवू देणार नाही आणि कधी येऊही देणार नाही. तुला जितक्या मानापानाने मी इथून घेऊन गेले होते, हा घे तुझा तितकाच मानपान आणि पुन्हा कधी आमच्या घराकडे तू डोळेवर करूनही पाहू नको, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, अशी धमकी देत जानकी तिच्या हातावरती ते खणा नारळाच्या ओटीचं ताट ठेवते आणि सगळ्यांना मग ती रामराम घालते. कावेरी तिला समजत असते, थांब माझं ऐक, पण कावेरीलाही ती हात जोडून आता पुन्हा कधीही भेटणार भेटायचं नाही असं म्हणत हात जोडून ती निघून जाते. ऐश्वर्याच्या हातावर ठेवलेलं ताट ऐश्वर्याला पड पडणार तेव्हाच ती कावेरी झेलते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण ती रूममध्ये निघून जाते. इकडे शर्वरी आणि जावई बापू घर सोडून त्यांच्या घरी जायला निघतात. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, आज नका जाऊ ना, दोन तीन दिवस तरी थांबा अजून, आजच तर तुम्ही आलात जावई बापू. पण तो म्हणतो, नाही आता मी किती दिवस बाहेर होतो, आता आम्ही आमच्या घरी जातो, आमच्या घरालाही बघायला हवं. गेली कित्येक दिवस शर्वरी इथेच आहे, घराचंही पाहायला पाहिजे की नाही. पण शर्वरी म्हणते, खरं तर माझी हिंमतच होत नाही, वहिनीची माफी मागितली पण दादाची माफी कशी मागावी, म्हणून मी तो येण्याच्या आत निघून जाते. हे ऋषिकेशने ऐकल्यानंतर ऋषिकेश म्हणतो, तुला कधीपासून माझी भीती वाटायला लागली, आपण बहीण भाऊ आहोत ना, असं एकमेकांना आपण कधीपासून परकं समजायला लागलं आणि तू कधीपासून माझ्यापासून एवढ्या गोष्टी लपवू लागलीस. ती त्याला मग माफी मागू लागते. तो तिला म्हणतो, आता झालं गेलं, आपण सगळ्यांनी विसरून जायचं, ते एक वाईट स्वप्न होतं असा विचार करून आपण नव्याने नवीन गोष्टी सुरू करायच्या असंही सांगत असतो. मग जानकी सांगते की माझ्या घरात मी जो निखारा आणला होता तो मी पुन्हा वापस ठेवून आले आणि तो निखारा पुन्हा कधीही माझ्या घरात मी येऊ देणार नाही. त्यामुळे त्या मुलीचं नाव आणि विषय आपल्या घरात सगळ्यांनी सोडूनच द्यायचा, कोणीही त्या विषयावर बोलायचं नाही, कुठली आठवण या घरात आपण तिची ठेवायचीच नाही आणि आपण सगळ्यांनी हे वाईट स्वप्न म्हणून सगळं काही विसरून जायचं आणि आपलं घर पुन्हा पूर्वीसारखं आनंदाने राहायचं, वागायचं. सुमित्राही ह्या गोष्टीला हो म्हणते आणि नानासाहेब म्हणतात पुन्हा कधीही त्या मुलीचं नाव माझ्यासमोर घ्यायचं नाही, तिचं तोंडही मी पुन्हा कधी पाहणार नाही. हे सगळं काही सारंग ऐकत असतो. सारंगला वाईट वाटत असतं. घरातले मात्र सगळेजण आनंदी असतात आणि जावई बापू मग तेव्हा म्हणत असतात येतो आम्ही, पण सुमित्रा त्यांना आठवण करून देते की रामनवमीच्या उत्सवाला तुम्ही स दोघांनीही जोडीने यायचं. नानासाहेबही म्हणतात जोडीने आलेच पाहिजे. मग ते ते आमंत्रण स्वीकारतात आणि घरी जायला निघतात. सगळेजण त्यांना सोडवायला दारापर्यंतही जाऊ लागतात. इकडे मात्र ऐश्वर्याचा संताप झालेला असतो. तिच्या रूममध्ये जाऊन तिने सगळ्या वस्तूंची फेकझोक केलेली असते. सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त झालेल्या असतात. कावेरी ते खाना नारळाचं ताट घेऊन तिच्या पाठोपाठ आलेली असते आणि मुलीला विचारत असते, हे काय करून ठेवलंस तू? ती एक शब्दही बोलत नसते आणि तिच्या मागे कावेरी तिच्या तिला जाब विचारत असते, तुला मी किती समजवलं होतं लग्ना अगोदर पण की असं वागू नकोस, असं वागू नकोस, पण तू कशी वागत राहिली, तुला तुझ्या वागण्याची लाज नाही वाटत का? असं म्हटल्यावरती तिच्या आईवरती जोरात गप्प बस, तुला समजतंय का काय झालंय, तुला काहीच कळत नाही, मी सांगते मी जिंकले होते, ऑलमोस्ट जिंकतच आले होते मी आणि त्या जानकीमुळे मला हरावं लागलं. त्यावेळेला कावेरी सांगते तिच्यामुळे हरावं नाही लागलं, तू जी जिंकली होती ते तात्पुरतं स्व स्वरूपाचं होतं आणि जे सत्य असतं ते कधीच हारत नाही, ते कधी ना कधी जिंकतंच. तू खोट्यापणाने वागली, तुला मी किती समजवलं होतं तुझ्या वडिलांच्या पावला पाऊल ठेवून चालू नको, संसार करायचा म्हटलं की तिथे तू कशी वागायला हवी होती आणि तू तुझ्या आयुष्याचं बघ काय करून ठेवलं, वाटोळं केलंस. आता तू काय विचार करते, तुझ्या आयुष्यात पुढे काय होईल याचा विचार कर, तू कशी वागत राहिली ह्या गोष्टीचा विचार कर, तुला किती समजवलं. खरं तर मुलगी आणि सून कोणासारखी असावी तर जानकीसारखी असावी असं म्हणता क्षणी जानकी तिच्या आ ऐश्वर्या तिच्या आईवरती जोरात धावून जाते. त्या बाईचं नाव माझ्यासमोर घेऊ नको. पण कावेरी म्हणते ती किती हुशार आणि किती प्रामाणिकपणे वागते हे तुला दिसत नाही, फक्त तू तिचा राग तिरस्कारच करत राहिली. त्यावेळेला ऐश्वर्या तिच्यावर चिडते आणि गप्प बस, आता मी कुणालाही सोडणार नाही असं म्हणत तिथे रागाने बसलेली असते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, ऋषिकेश म्हणतो निखारा बर्फावरती ठेवला तर बर्फ वितळतो पण निखारा नाही, तशी आहे ती ऐश्वर्या. ती आता गप्प बसणार नाही, आता ती जास्त मोठी भयंकर अशी चाल आपल्यावरती खेळू शकते. इकडे मात्र तिने ओटीचं खण नारळाचं ताट काड्याच्या पेटीच्या काडीने आग लावून पेटवलेलं असतं आणि त्याच्यासमोर बसून ती शपथ घेते की आजपासून रणदिवेंच्या प्रत्येक व्यक्तीचं मी वाटोळं करणार म्हणजे करणार. ऐश्वर्या जानकीसमोर पुन्हा एकदा नवीन संकट उभं करणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.